नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वादग्रस्त वक्तव्य, बुलढाण्यातील आमदाराच्या अटकेची मागणी. बुलढाणा तालुक्यातील शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांना अटक करावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी केली. याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. भीमशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष उमेश सुरते, महिला जिल्हाध्यक्ष प्रमिला तुपलोंडे, राजाभाऊ कदम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर यांना निवेदन दिले. सुरते म्हणाले, आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. हे आमदार वारंवार वादग्रस्त विधाने करून राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना त्वरित अटक करावी. यावेळी गणेश चंदनशिवे, पप्पू गायकवाड, के. एम. कांबळे, विक्रम वाघमारे आदी उपस्थित होते.